मी 2000 पासून हा खाकरा स्टार्ट केलाय. पहिल्यांदा सुरुवात केली ती मी माझ्या घरातूनच मी खाकरा बनवत होते. मी 2016ला गावाकडे आली तेव्हा माझा व्यवसाय छोट्या प्रमाणात होता. उमेदच्या माध्यमातून मला CRP ताईंनी छानपैकी माहिती दिली. त्या सर्व गोष्टी समजून सांगितल्यानंतर माझा उमेद अभियानासोबत प्रवास सुरू झाला. उमेद अभियान आल्यानंतर माझ्या व्यवसायात नाविन्यपूर्ण बदल झाला. तो बदल असा झाला की उमेदच्या माध्यमातून मला वेगवेगळे सरस करायला मिळाले आणि त्या सरसमधून माझी विक्री वाढली आणि माझा व्यवसाय सुद्धा वाढू लागला. आज माझ्या खाकरा व्यवसायात साधारण 25 प्रकारचे खाकरा आहेत आणि हा माझा खाकरा मुरबाड, ठाणे, बदलापूर, आशापुरा मार्केट, आंबेडकर चौक, बदलापूर, सरळगाव अशा विविध ठिकाणी माझा खाकरा जातो. आज या व्यवसायात माझ्यासोबत 4 ते 5 महिला आहेत. आम्ही सर्व महिला एकजुटीने चांगलं काम करतो. त्याआधी माझे 50 किलोची ऑर्डर होती, आता दर महिन्याला माझी 100 किलोची ऑर्डर होते. 100चं 150, 150चं 200 किलो पर्यंत पोहोचत चालली आहे उमेदच्या माध्यमातून. साधारणतः वर्षभरात 4 ते 5 लाखाचा वार्षिक टर्नओव्हर होतो. ही सर्व काम करण्याची प्रेरणा आम्हाला उमेद अभियानातून मिळते.